नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, बाजारची यादी काढायला लागली बघा.
या आधीच काढू नको म्हणत होतो मी तुला.
मग राहू द्या म्हणते की मला टेन्शन देऊ नका हो तुम्ही. काय जर विसरले ना, तुम्हाला नाही इथनं पळवलं तर बघा तुम्ही. काय नॉर्मल छोटस वस्तू विसरा तुम्ही, काय सांगते मग.
बर तू काढ यादी काढ, काय काय लिहिलंय सांगतात.
मग विचाराने सांगू लागा म्हणते यार, इकडं तिकडं काय विसरतंय काय घेतलं ही मिळून यादी काढू तर.
तो जिंदगीत आणलाय का बाजार कधी?
मी यादी काढून नेऊन आणलाय, मी कधी असं तोंडी नाही आणला.
हा, मी सांगतो ते लिही. तू काय काय लिहिलंय सांगते आता.
गरा, मैदा, साखर, गुळ, हरभरा डाळ, शेंगदाणा, बेसन, सोंड, बडीशोप.
सूट बडीशोप.
येलदोडा.
हां, लिहिल दोडा. लिहिलं का? साखर 2 किलो.
लिहिले.
हां.
लिहिलं.
हरभरा लिहिलाय का?
बडीशोप.
शेंगदाणे लिही.
इलायची दोन. शेंगदाणा बी लिहिले ते.
किती लिहिले?
1 किलो.
1 किलो शेंगदाणे पुरतात का?
शेंगा आहे ते फोडते पुन्हा मी. शिळ्या लय दिवसात शेंगा आहे घरात.
होय. गरा लिहिलाय का?
गरा नाही, गरा लिहिलाय की.
मैदा.
लिहिलाय.
बदाम लिही.
पहिल्यांदा तसलं लिहा आधी. बदाम किती?
अर्धा किलो. तिळणी अर्धा किलो. मटकी लिही 2 किलो.
मटकी हाय शिल्लक.
किती आहे?
किलोभर तर असेल.
मग 1 किलो मटकी लिही. कॅन्टी आहे. तुरीची डाळ लिही पाव किलो.
तुरीची डाळ आहे घरात.
हां.
पाव किलो आहे घरात.
मुगाची डाळ आहे का?
नाही.
मुगाची डाळ लिही पाव किलो.
1 छेद 4.
हां.
का 4 छेद 1?
1 छेद 4. गुळ. गुळ लिहिलाय का?
होय.
हं? निर्माली 5 किलो. तोंडात का पेन घालते बारक्या पोरागत? का बघते तिकडं?
हळद आहे का ग?
5 किलो निर्मा की.
थांबा, घेतलं काय राहिलं आधी बघू द्या खायच्यातलं. निर्माण साबणा ते शेवटा लिहायचं असतंय.
ती मिक्सिंग करायचं असते तर.
सोडा, परत वांगी, मिठाचं लिहा, मीठ नाही कसलं.
अगं मीठ होतं की.
नाही, बारीक मीठ नाही, दोन चार पुढं द्या.
सोडा एक.
एक पुडा म्हणून एक पुडी बारकी, नाहीतर करतील मोठं लाट. तिथं काय खायला
पुडी पुडी
चला बाहेर.
पुडी.
चला बाहेर. 5 मिनिटं बस.
खसखस लिहिले का?
खस खस एक पुडी बास की खसखशीची कापण्याला. सोडा ओवा राहिला की. ओवा एक पुडी. हो. काय राहिलं?
बेसन लिहिले का?
लिहिलंय. लय ध्यानानं आणणार होता हो हे.
मी सगळं तर ते
सोडा ना ओवा ही ना सांगितलं की आता.
अगं मी सगळं टोटल सगळं आणतो. तिथं गेलं का आपाप सगळं ध्यान येतं.
ते दिसतंय समोर होय.
समोर कसे दिसतंय सगळं. हे आधी खाट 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 मी सांगतो. ते विचारतं तर महेश बाजार आल्याला निलेश तोंडपाट यादी सांगतात ते सुद्धा म्हणतं.
हाय ती बी आणतं, नाही ती बी आणतं मग.
मग हाय ती आणून शिल्लक असेल का असं?
साबणाचा डबाच गज भरते तर.
मग त्याला काय शिल्लक राहिलं पाहिजे तर.
कशाला शिल्लक उगा पैसा घालव, पैसा गुंतवू नका आता.
साबणा नको आणायचं, लाईट आहे साबण घर गच भरलं.
का हाय साबणा.
निर्मा जरा 5-7 किलो आपला निर्मा तर झालं.
निर्मा कपड्याचा साबणा बी हाय बॉक्स, अर्ध बॉक्स आहे.
लिहा का खाली.
शॅम्पू दे ह्यातलं बघू दे काय राहिले अजून.
ह्यातलं काय राहिले आता?
त्यातलं काय राहिलं?
चहापत्तीचा पुडा बी आहे. मीठ राहिलंय की बारीक मीठ. किती आणू?
साखर
बारीक 3.
साखर किती किलो लिहिली
पहिली बारकी साखर आहे की रेशनची?
काय संपवलं पुढं चहाला ही.
नाही संपली. चहा पाण्यातले साखरच आणली नाही तेव्हापासून तुम्ही.
साखर कुठं आहे घरात?
अगं बारकी ठेवाई पाहिजे तुम्ही कानोले आला आहे.
कानून ठेवायचं नसेल कानून.
कानोल्या पुरती आहे. किलोभर आहे की.
कशाला अर्धा पुडा आहे? फोन नाही काल तो.
तुमच्या यातलं काय राहिलं का बघा.
मीठ किती आणू? 3 किलो.
वाटण आली
वाटाण लय का?
लय वाटा ना घरात.
आहे का?
हरभरा आहे.
मूग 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 डाळ कुठं लिहिली? नुसती मूग लिहिली मी. मूगच आणते नाही. इकडे देऊ का डाळ?
डाळ मूग लिहिले अर्धा किलो. तुरीची डाळ आहे, मटकीची डाळ.
बदाम बी लिहिले वाटतं.
बदाम लिहिले. काजू लिहू का थोडं?
काजू कशाला?
मला खायला खाऊ वाटतं तर मला. तुम्हाला कसं बदाम खाऊ वाटतं तर मला काजू खाऊ वाटतं तर.
बरं, पाव किलो लिही.
अरे भांडण ते बाबा खायासाठी सगळं भांडण ते ह्यांची.
काजू एक छत पाव. बदाम किती लिहिले? अर्धा किलो लिहिले बदाम. पाव किती अर्धा?
नाही नाही, पाव किलो बाजार.
अर्धा नको पाव किलो.
मुलकाचं महाग आहे, तुला काय आहे?
कशाला महाग आणून खावा मग? ती बदाम नाही आणल्यावर कोणच काय आणत नाही.
शरीराला पौष्टिक आहे.
ही जवस.
हा, जवस लिही. जवस पाव किलो लिही. फुटकं धन आहे का?
नाही तर धन ना
लय फुटकं धन.
कशाला धन आता कुठं लावायचं?
लावायचं कोथमीर कुठं तर.
ए हाय तर धन राहू दे. हाय तर धन त्या दिवशी.
मेथी येते आता.
होय.
मेथी थोडी टाकूया.
आता येते थंडी संपली.
थोडी मेथी ठेवू पाव किलो.
ले पाव किलो एवढी कशाला?
125 ग्राम. मला लिहाय येत नाही त्याच्यातलं.
कुठं लावाय लावायला रान नाही मग बरोबर.
म्हणून राहू दे जरा.
बरं.
मी तिला परत थांब जरा. हो. दुसरं काय राहिलं विचार करा.
काय नाही आता एवढंच आहे.
निर्माई राहिले.
साबणा कपडे, साबणा लिहा, साबणा कपडे चला.
कपड्या साबणाला याय त्या निरमाच लिया 5-7 किलो आपलं हाय त्या.
हाय त्या अंगाय साबण आहे का?
ए तसलं ही द्या ते तोंडाला काय ग तसलं
ए
फेस वॉश तिथं नसताय मिळत नाही.
फेस वॉश मोठे 2-4 पुढं.
हे निरमा, हे निरमा की.
आता म्हणलं ध्यानात राहतंय माझ्या.
आता तुम्ही ॲड्रेस काढले ते म्हणले ना.
निरमा किती? 5 किलो.
कितलेच आहे?
5 बास झालं.
थांब त्या मालकाला विचारू दे. आणणार का आपण आहे बी?
लय 5 किलो.
मी शेंगदाणे एकच किलो लिहिलं तर शेंगा आहे त्या घरात फोडायसाठी.
हां, निरमा 5 किलो लिही. शॅम्पू या पिढी लिही 50.
शॅम्पूच लय लागते ते.
50 पड्या लिही. 50 पड्या.
एवढं महिनाभर जात का दुकान होत लागतंय सारखं दुकान.
अजून काय?
50 पुढे आले तर 2 डझन लिहिला असता आला असता.
हाय बारका सगळं म्हणल्यावर राहू दे.
निरमा बिरमा
2 डझनात किती येते त्या?
4 डझन लिहिलं.
हा.
हां, बाकी दादा बाकी आहे ना सगळं काय?
भांड्या साबणाला या गं. काट्या काट्याला एक हाय ते
घासणी.
ले ले ले.
भांड्या साबणात नाही त्या.
भांड्या साबण ले की.
2-4 डझन ले.
त्यांना याद्या सुद्धा काढायला त्या टकोर यांचं हँग झाले. मी एकटा आणतो म्हणत होतो तर थोबाड घेऊन दोघं दोघं मोठं बोलते त्या.